हॅलो, हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तुम्हाला या प्रसन्न सकाळच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दिवा लावलेला आहे असा चुटकीमध्ये दिवे लावले जातात ना, पूर्वीच्या काळी कसे ते राजे असायचे पा आणि तसे टाळी वाजवायचे आणि मग टाळी वाजवली की मग ते दासी यायचे असं करून आणि तसंच. तर आज आपण बोलणार आहोत अजून यौवनात मी किंवा अभी तो मैं जवान हूँ, अभी तो मैं जवान हूँ. मस्त. सगळ्यांनाच हे जे तारुण्य असतं ना त्याचं आकर्षण असतं. ययाती ही जी कादंबरी आहे वि स खांडेकर यांची, याच्यामध्ये त्यांनी ह्याच ययातीबद्दल सांगितलेलं आहे. ययाती हा श शिव म्हणजे शंकर आणि पार्वती ह्यांची जी मुलगी होती तिच्या ह्याच्यातनं वंशातनं आलेला असा तो मुलगा होता, म्हणजे तो असा राजा होता आणि त्याला तारुण्य हवं असायचं आणि त्याने त्याच्या चारही पुत्रांकडे तारुण्याचा हे मागितला. चारी पुत्र जेव्हा त्याचे तरुण होते तेव्हा त्यांच्याकडे त्याने मागितलं आणि पुत्रांनी नकार दिला आणि त्याने पुरूला सांगितलं आणि पुरूने त्याचं तारुण्य त्याला दिलं आणि पुरू आयुष्यभर वार्धक्यामध्ये जगला. तर अशी ही ययाती कादंबरी आहे जी खूप इंटरेस्टिंग आहे आणि अर्थातच सगळ्यांना हे जे चिरतरुण सौंदर्य जे आहे ना त्याचं आकर्षण असतं. सगळ्यांना असं वाटतं की आपण नेहमीच असं छान तरुण दिसावं, छान यंग दिसावं. पण कसं असतं माहिती आहे का की जसं जसं वय वाढत जातं तसं तुम्ही अनुभवांनी समृद्ध होत जातात. बायकांना तर फार स्पेशली हे वाटत असतं आणि मग अशा वेळेला बायका त्यांचं वय ॲक्सेप्ट करत नाही. मला मी जेव्हा कोर्टामध्ये प्रॅक्टिस करायचे ना तेव्हा मला बऱ्याच जणांनी असं विचारायचे, बऱ्याच जणांना असं वाटायचं की मी नुकतीच वकील झालेली आहे आणि मी नुकतीच प्रॅक्टिस करते आहे, मी यंग आहे अजून, माझं लग्न व्हायचं आहे आणि मला मुलं नाही आहेत वगैरे वगैरे असं वाटायचं. तर हे जे वाटायचं तर मग मी सांगायचे की मला मुलीला घ्यायला जायचं आहे, माझी मुलगी दहावीला आहे. मग त्यांना असं आश्चर्य वाटायचं. तर ही एक गंमत झाली, ही कॉम्प्लिमेंट म्हणून घ्यायची, पण तरीही तुम्हाला वय लपवणं हे पण एक बायकांना नेहमी वाटत असतं. आणि हे पहा, अशी मस्त चंदेरी हे झळकाय लागलेली असते, केसांमध्ये चांदी झळकाय लागलेली असते, हीच आपली आयुष्याची मिळकत असते, हो की नाही? त्यामुळे ॲक्सेप्ट केलं गेलं पाहिजे. जसं वय वाढतं तशा ह्या छोट्या छोट्या गोष्टी या होत राहणार असतात अशा. पण त्याच्यासहित त्या वयाचा तो अनुभवाचा जो ग्लो तुमच्या चेहऱ्यावर येतो तो सुद्धा छान असतो की नाही? तुम्हाला ते जे मिळतं. तर बायकांना हे जे वाटत असतं ना की आपण नेहमी यंग दिसावं, हे करावं, त्याच्यासाठी बायका ज्या पद्धतीने ड्रेसअप करतात किंवा ज्या पद्धतीने मेकअप करतात तर ते हास्यास्पद सगळं होऊन जातं. <laughs> कोणी आपल्याला काहीतरी छान म्हणावं ह्याच्यासाठी जी सगळी धडपड असते त्यापेक्षा आपल्याला स्वतःला छान वाटावं, आपल्याला स्वतःला आपल्याबद्दल you should feel good about yourself यावर ते विचार होत नाही. आपल्याला छान वाटावं, मला आवडतं म्हणून मी हेअर कलर करेल, मला नाही आवडलं तर मी हेअर कलर करणार नाही, मला आवडतं म्हणून मी हे करेल, काय म्हणतात त्याला, वेगवेगळे मेकअपचे साहित्य वापरेल आणि मला नाही आवडलं तर मी नाही वापरणार. इतकं सोपं जर तुम्ही आयुष्य केलं ना तर ह्या सगळे जे ताण असतात ना, कारण चांगलं दिसण्याचा बायकांवरती जो ताण असतो, जो स्ट्रेस असतो, ती एक फ्रेंच लेखिका आहे ना, मला तिचं नाव नाही आठवत, थांबा हां आठवून सांगते, सिमोन बुआ असं तिचं नाव आहे. नक्की ते नाव जर समजा चुकत असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही करेक्शन करालच. तर तिचं असं म्हणणं आहे की बायकांना म्हणजे मुलींना लहानपणापासून असं घडवलं जातं की त्यांना चांगलं दिसायचं आहे. त्यामुळे हा जो सगळा सौंदर्य स्पर्धा, म्हणजे प्रत्येक बाईला असं वाटतं की उद्या जाऊन आणि ती मॉडेलिंगच करणार आहे, तर हा जो ताण असतो ना, हा जो स्ट्रेस बायकांवरती येतो तो खूप त्रासदायक असतो. तो त्यांच्या मेंटल हेल्थसाठी खूप त्रासदायक असतं. आणि म्हणून तुम्ही बघतात की आता सध्या हे जे सगळे बोटॉक्सच्या ट्रीटमेंट्स चाललेल्या आहेत किंवा जे करेक्शन चाललेले असतात, काय म्हणतात त्याला, लिप जॉब, बूब जॉब किंवा हेअरचे जॉब किंवा स्किनचे जॉब, हे बायका तर करतातच ॲक्ट्रेसेस, पण हे सामान्य बायकांपर्यंत हे लोण येऊन पसरलेलं आहे की ह्या ज्या किटीज किटी पार्टीत होतात पार्टीज होतात ना हायफाय सोसायटीमध्ये, सोशलाईट ज्या अशा मस्त हायफाय ज्या असतात, पैसेवाल्या सधन अशा श्रीमंत घरातल्या ज्या बायका असतात, तर त्यांना आयुष्यभर मी श्री तरुण दिसावं असं सतत वाटत असतं. आणि मग अशा वेळेला त्या त्यांच्याकडे त्या बोटॉक्सचे वगैरे अशा ट्रीटमेंट केल्या जातात. त्यांच्याकडच्या ज्या किटी पार्टीज असतात त्याच्यामध्ये त्या बोटॉक्सच्या ट्रीटमेंट केल्या जातात. मग एक ते सिरिंज मागवायचं आणि इतक्या जणींचं त्याच्यामध्ये होणार असतं. मग कोणाचे लिप्सचे असतात, कोणाला डोळ्याच्या खालचे जे I circles असतात ते हे करायचे असतात. मुळात आपण जसं दिसतो ते बायका ॲक्सेप्ट करायलाच तयार होत नाहीत. आपण छान दिसतो, स्वतःला स्वतःबद्दल छान वाटलं पाहिजे. मला वाटलं तर मी लिपस्टिक लावेल, मला नाही वाटलं तर मी नाही लावणार. इतकं सोपं जर ठेवलं तर कोण काय म्हणतंय तुमच्याबद्दल. आणि तसंही ना, तुम्ही कितीही चांगलं वागा, कितीही काही करा, पण जोपर्यंत तुम्ही लोकांच्या काही कामी येत नाही ना तोपर्यंत लोक तुमच्याबद्दल काही चांगलं बोलणार नसतात. जर तुम्ही त्यांच्यासाठी काहीतरी केलं तर लोक तात्पुरतं चांगलं बोलतील, त्यानंतरही चांगलं बोलतीलच याची गॅरंटी काही नाही आहे. त्यामुळे जे काही करायचं असतं ते स्वतःसाठी करायचं असतं. स्वतःच्या स्किनमध्ये सेल्फ सॅटिस्फाईड असणं फार गरजेचं आहे असं मला वाटतं. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट करून मला नक्की सांगा. बायकांची ही जी रस्सीखेच चाललेली असते, ही जी स्पर्धा चाललेली असते ना बाहेरच्या जगाशी, त्याच्यामुळे बायकांवरती ताण येतो. सतत सुंदरच दिसलं पाहिजे आणि सतत तरुणच दिसलं पाहिजे हे तर काही शक्य नसतं. त्यामुळे वयानुसार येणारं जे अनुभवाचं शहाणपण असतं, ती जी समृद्धी असते तर ती सुद्धा छान असते ना. त्याच्यामध्ये सुद्धा आपण जगलं पाहिजे, ते सुद्धा आपल्याला आवडलं पाहिजे, आपण स्वतःला ॲक्सेप्ट केलं पाहिजे. कारण मी आहे माझ्यासारखी, उगा कुणाशी तुलना नको, है ना. श्रीमंत मी, गरीब मी, जी काही आहे ती मी माझ्यासारखी आहे. माझ्या मनाची जी श्रीमंती आहे ती माझी स्वतःची आहे, ती माझी स्वतःची कमाई आहे. त्यामुळे ही जी मिळकत आहे ना, ही माझी स्वतःची कमाई आहे, <laughs> है ना. तुम्हाला जे हे सांगते आहे ना त्याबद्दल मला असं म्हणायचं होतं की सतत ही स्पर्धा किंवा सतत त्या ताणामध्ये बायकांनी राहिलं नाही पाहिजे. बायकांनी काय किंवा पुरुषांनी काय. ययाती हा स्वतः राजा होता ना, म्हणजे तो पुरुष होता आणि तो राजा होता, त्यामुळे त्याला असं वाटायचं की मला सगळं काही शक्य आहे, मला जगाच्या पाठीवरती जे काही आहे, जे काही जे जे उत्तम उदात्त उन्नत <laughs> असं जे आहे सगळं तारुण्य ते मला मिळवणं शक्य आहे. पण ते तसं नसतं. निसर्गाची कृपाच अशी असते. झाड जसं बारीक छोटंसं रोपटं असतं तर ते मोठं होतं, मोठं होतं, सावली देतं आणि त्यानंतर झाड हे हळूहळू वृद्ध होऊन आणि लयाला जातं. सूर्यसुद्धा रोज उगवतो आणि परत सूर्यास्ताला जातो. त्यामुळे ज्याचा उदय आहे त्याचा अंत आहे. ती मधली जी फेज आहे, आपण हे सगळे सगळेजण जे आहोत ते ह्या आयुष्यामध्ये सगळेजण प्रवासी आहोत, तर ह्या प्रवासाचा आनंद घेतला पाहिजे. त्या प्रवासामध्ये मागे जाऊन कसं चालेल? कारण मागचा जो काळ असतो, मागचा म्हणजे भूतकाळ, तो भूतच असतो. तो कितीही छान असला तरी तो भूतच असतो, हो की नाही? मग तुम्ही कम्पेअर करायला लागतात की माझ्या लहानपणी असं सगळं छान होतं, मग त्या सगळं म्हणजे आज जे काही आहे त्याचा तुम्हाला आनंद घेता येत नाही. त्यामुळे भूत जे असतं ते नेहमी भूतच असतं आणि <laughs> भूत काही चांगलं नसतं. भूत मानगुटीवर बसणं फार वाईट असतं. त्यामुळे हे लक्षात ठेवलं पाहिजे की आज प्रेझेंटमध्ये जगलं पाहिजे. प्रेझेंट हे तुमच्यासाठी असलेलं गिफ्ट आहे, हे प्रेझेंट आहे आणि त्याच्यामध्ये जगलं पाहिजे. सगळ्यांनी त्याबद्दल विचार केला पाहिजे आणि छान मस्त आनंदी राहायचं. जे दिवस येतात, कधी सुखाचे कधी दुःखाचे, त्या प्रत्येक गोष्टीचा जो अनुभव तुम्हाला मिळतो त्याचा अनुभव घेतला पाहिजे. त्याच्यातनं तुम्हाला जी एनरिचमेंट मिळते, तुमची जी एक परिपक्वता येते, प्रगल्भता येते, त्याच्यावरती विचार केला पाहिजे, ते ॲक्सेप्ट केलं पाहिजे.
तर मला असं वाटतं की ह्या सगळ्याचा अट्टहास बायकांनी सोडला पाहिजे. कॉस्मॅटिक्सची इंडस्ट्री जी आहे ना ती ह्याच ह्याच एका भीतीभोवती उभी आहे की मी कुरूप दिसते किंवा मी थोडीशी म्हातारी दिसते. ह्या सगळ्या गोष्टीभोवतीच ही कॉस्मॅटिक्सची, मेकअपची सगळी इंडस्ट्री आहे. कितीतरी बिलियन मिलियनची अशी मोठी इंडस्ट्री आहे. आणि हे जे कॉस्मॅटिक्स असतात तर ते इतके महाग असतात, त्या सगळ्याचा आर्सेनिक वगैरे त्याच्यामध्ये वापरलेलं असतं, त्या सगळ्याचा आपल्या स्किनवरती आपण मारा करून घेत असतो, ओठांना, डोळ्यांना, केसांना किंवा चेहऱ्याला. असं सकाळचं क्रीम वेगळं, रात्रीचं क्रीम वेगळं, उन्हाचं वेगळं, पावसाचं वेगळं, हिवाळ्याचं वेगळं, <laughs> असे वेगवेगळे क्रीम वापरत असतो. आणि ह्या सगळ्यातनं आपण नॅचरली जे असतं आपल्यामध्ये, आपल्या स्किनला जे ऑइल असतं ते हळूहळू कमी करत नेतो. कारण या सगळ्याच्यामुळे आपल्या जे पोर्स असतात, जे रंध्र असतात ते बुजतात आणि मग त्याच्यावरती इफेक्ट होणार असतो. माझ्या अगदीच म्हणजे कॉलेजच्या इयर्समध्ये तेव्हा ना ते फेअर अँड लवली आणि विको टर्मरिक ह्या दोन क्रीम फार फार फेमस होत्या. आणि माझी एक मैत्रीण लावायची आणि मला तिच्याकडे गेल्यावरती असं खूप सारखं वाटायचं बरं का की ते क्रीम आपण आणावं. तर तेव्हा तिने मला सांगितलं की तू ते लावू नकोस, तू जर ते लावलं तर त्याची तुला सवय होईल आणि ज्या दिवशी आपल्याकडे नसतं ते तर मग चेहरा असा ओढल्यासारखा होतो. तर मी असे ते क्रीम लावले, काही दिवसांनी सोडून दिले, असं करत करत मी आता कुठलंच क्रीम लावत नाही. आधी मी पावडर लावायचे, पण मला तसाही घाम खूप येतो आणि ती पावडर लावल्यावरती जेव्हा तो घाम यायचा तेव्हा ते असं पांढरं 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 सगळं व्हायचं. त्यामुळे पावडर लावणंसुद्धा मी आता बंद करून टाकलेलं आहे. फक्त एकच केलं पाहिजे, सनस्क्रीन जे असतं ना तर त्याच्याने आपल्याला, आपण जे बाहेर जातो तर जे ऊन लागतं, अगदी घरातसुद्धा तुम्हाला उन्हाच्या ज्या झळा लागतात त्याच्यापासून स्किनचं प्रोटेक्शन म्हणून सनस्क्रीन लावलं पाहिजे. तुम्हाला नॅचरल म्हटलं तर गुलाब पाणी, ग्लिसरीन किंवा हे बदामाचं तेल जे असतं, रोगन बदाम, असे जे नॅचरल उपाय जे असतात ना, कोरफड वगैरे, हे केले पाहिजे. हे जे असतात, आता मी कालच मनूला ते कोरफडीचं जेल जे असतं ना, कोरफड क उघडून आणि आम्ही अगदी ते पानं आणले मी आणि मग ते काढून आणि त्याचं जेल करून आणि ते केसांना तो मास्क लावून ठेवला होता. छान मऊ होतात केस. या ज्या नॅचरल निसर्गाने आपल्याला जे भरभरून दिलेलं आहे ना त्याचा आनंद घेतला पाहिजे असं मला वाटतं. अगदी ते जास्वंदाचं तेल वगैरे करणं शक्य नसलं तर हे कोरफड वगैरे जे असते ना ते चांगलं काम करते. कोरफडीचं जे जेल असतं तेही तसं बरेच जण विकत आणतात. जर तुम्हाला कोरफडीचं झाड लावता आलं स्वतःपुरतं तर ते नक्की बघा. या छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात त्या मॅटर करतात. त्यामुळे जास्तीत जास्त जेवढं चांगलं तुम्हाला राहता येईल, आहार, विहार, निद्रा या सगळ्या ज्या गोष्टी आहे ना ह्याच्यावरती जी चतुसूत्री आहे त्याच्यावरती काम करा. चतुसू सूत्री <laughs> चतुसूत्री नाही, चतुसूत्री याच्यावरती काम करा. आहार, विहार, व्यायाम, निद्रा पुरेसा आराम, ह्या सगळ्यावरती काम केलं पाहिजे. कारण जे तुम्ही खातात ते तुमच्या स्किनवरती दिसतं. त्यामुळे जो आहार असतो तो चौरस घेतला पाहिजे. विहार म्हणजे तुम्ही जे बाहेर फिरतात, तर मग बाहेर फिरताना हे धूर धूळ वगैरे सगळं प्रदूषण जे असतं त्याच्यापासून बचाव केला पाहिजे. ग्लासेस घातले पाहिजे, सनग्लासेस घातले पाहिजे, म्हणजे थोडक्यात चष्मा घातला पाहिजे. या थोड्या थोड्या साध्या साध्या गोष्टी असतात याच्यावरती विचार केला पाहिजे आणि ह्या गोष्टी अवलंबल्या पाहिजेत, ह्याचा या गोष्टी अप्लाय केल्या पाहिजेत. मी जे तुम्हाला सांगितलं तर सनस्क्रीन वगैरे ह्या साध्या गोष्टी. आता लिप बाम जे येतात, टिंटेड लिप बाम, तर ते वापरलं पाहिजे. ते एक चांगलं हे असतं, म्हणजे लिपस्टिकपेक्षा. एक कुठला ब्रँड आहे, कोणी स्पॉन्सर नाही केलेलं बरं का, तरी सांगते की शुद्ध शुद्ध तुपापासनं ती केलेली लिपस्टिक असते, बरवा बहुधा, तर त्या आणल्या होत्या मी, ती पण चांगलं असतं. तर जेवढं नॅचरल तुम्हाला करता येईल ना तेवढं जास्त चांगलं. जेवढं केमिकल फ्री लाईफ आपल्याला जगता येईल तेवढं चांगलं. कारण आता हे सगळे जे त्रास आहेत ना हे आपले वाढलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण हे कार्बन फुटप्रिंट्स ठेवून जाणार आहोत का आपल्या, ह्याचा पण विचार झाला पाहिजे. कारण हा सगळा जो मेकअप बिकअप हा सगळा जो आपण एवढा डोलारा करून ठेवलेला असतो तर तो खरंच खूप गरजेचा आहे का, यावरती विचार झाला पाहिजे. जेवढं मिनिमम नारळाचं तेल, आपल्या आया नाही का खोबरेल तेल लावायच्या हिवाळ्यामध्ये, फार तर वॅसलीन लावायच्या, बस, त्याच्या पलीकडे खूप काही नसायचं. पण तेव्हाच्या उष्णतेपेक्षा आताची उष्णता वाढली आहे, म्हणून तुम्हाला सांगते की सनस्क्रीन लावत जा आणि एक छानसा परफ्यूम लावत जा. मस्त स्वतःला स्वतःबद्दल छान वाटलं पाहिजे, आपल्याला आपल्याबद्दल आपला सुगंध आपल्याला छान वाटलं पाहिजे. इतकं सोपं साधं सरळ छान राहावं असं मला वाटतं. कपडे तुम्हाला जे आवडतील ते घाला. जे तुम्हाला दुसरे काही म्हणतील की हे तुला शोभत नाही ते शोभत नाही, त्यापेक्षा आपण स्वतः विचार करा की आपण कुठे बाहेर जाणार आहोत, काय कारण आहे, त्या ठिकाणी काय योग्य दिसेल ह्यानुसार, म्हणजे काय म्हणतात ना ॲप्रोप्रिएट असे जे असतात तसे कपडे घाला. आणि बाकी घरामध्ये तर गाऊन घालून ठेवू नका दिवसभर, कारण गाऊन घातला की तुम्हाला एक स्वतःबद्दलचा असा एक आळशी आणि गचाळ फील येतो <laughs> असं माझं मत आहे. बाहेर जाणार आहात, छान तयार होऊन हे करणार आहात, अशा पद्धतीने कपडे घाला. जे घरातले कपडे घालाल ते सुद्धा, रोजचे कपडे सुद्धा घरातले तुम्ही बाहेर जाणार आहात, तुम्हाला आत्ता काहीतरी कॅमेरा फेस करायचा आहे, आत्ता तुम्हाला स्वतःसाठी सेल्फी काढायचा आहे, असा विचार करून आणि रोजचे कपडे घाला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, या सगळ्याबद्दल तुम्ही विचार केला होता का? नसेल केला तर कॉमेंट करून मला नक्की सांगा. आणि हा यया ययातीची गोष्ट तुम्ही वाचलेली आहे का? वि स खांडेकरांची ही कादंबरी तुम्ही वाचलेली आहे का? आणि मिनिमम मेकअप ठेवा. अजून एक गोष्ट एकदम पोएटिक काहीतरी आठवलं म्हणून हं सांगते. जे आपलं आयुष्य आहे ते छान ॲक्सेप्ट करा. माझ्या ह्या प्रत्येक सुरकुतीला आणि प्रत्येक पांढऱ्या केसाला माझ्या अनुभवांची सोनेरी किनार आहे. धन्यवाद. minal adwait.